हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत मेगा भरतीच्या भरती प्रक्रियेतील अडसर दूर झालेला आहे. मेगा भरतीच्या जाहिराती न येण्यापाठीमागं एक महत्त्वाचं कारण होतं आणि त्या कारणावरती उपाययोजना शोधण्यात आलेली आहे आणि हा या उपाययोजनेमुळे आता मेगा भरती लवकरात लवकर पार पडणार आहे आणि त्याच्या जाहिरातीसुद्धा आपणाला लवकरच दिसणार आहेत. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा रोड, मंत्रालय, मुंबई बत्तीस, दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार एकोणवीस. प्रति माननीय अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव, सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग, मंत्रालय, मुंबई. महोदय महोदया, भारताच्या सं संसदेने संविधानात एकशे तीनवी घटनादुरुस्ती कायदा दोन हजार एकोणवीस पारित केलेला आहे. भारतीय संविधानात अनुच्छेद पंधरा सहा व सोळा सहाचा समावेश. सदर कायदा चौदा जानेवारी दोन हजार एकोणीसपासून अंमलात आलेला आहे. त्यानुसार सध्या अस्तित्वात असलेल्या सामाजिक व सामाजिक आरक्षणाव्यतिरिक्त आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी दहा टक्केपर्यंत आरक्षण विहित केले आहे. राज्यात सध्या विविध प्रशासकीय विभाग व त्यांचे अखत्यारीतील कार्यालयामार्फत पदभरती प्रक्रिया सुरू आहे. सदर पदभरतीच्या जाहिराती प्रति प्रसिद्धीसाठी देताना नियुक्ती प्राधिकरणाने सदर जाहिरात खालीलप्रमाणे टीप न चुकता नमूद करणे बंधनकारक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दहा टक्के आरक्षण देण्यात येणार असल्याने खुल्या प्रवर्गातून करण्यात येत असलेल्या पदभरतीच्या किंवा भरतीच्या पदांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आरक्षण ठेवण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर त्या अनुषंगाने त्यामधील दहा टक्के पदे यासाठी आरक्षित होऊन खुल्या प्रवर्गाच्या पदांमध्ये बदल होऊ शकतो. सर्व प्रशासकीय विभागांनी दिनांक एकतीस एक दोन हजार एकोणवीस रोजीपासून प्रसिद्ध करण्यात येणाऱ्या जाहिरातीत वरीलप्रमाणे टीप नमूद करावी. तसेच आपल्या अधीनस्थ सर्व आस्थापना मंडळे, महामंडळे, निमशासकीय कार्यालये यांनाही वरील सूचनांचे पालन करण्याबाबत आपल्या स्तरावरून कळवण्यात यावे अशी विनंती आहे. असं हे परिपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं असून या परिपत्रकाद्वारे आपल्याला लक्षात येतं की जी काही दहा टक्के आरक्षण होतं आणि दहा टक्के आरक्षणात राज्यात नेमकी कशा प्रकारे अंमलबजावणी करायची याचं कोणत्याही गाईडलाईन किंवा दिशा या ठिकाणी दिलेली नव्हती आणि ही दिशा ठरेपर्यंत मेगा भरतीला या ठिकाणी उशीर होत होता किंवा इतर जाहिराती येण्याला सुद्धा विलंब होत होता. त्यामुळे पुढे येणारे आचारसंहिता लक्षात घेता त्या भरतीवरती परिणाम होऊ नये या उद्देशाने आता ही टीप टाकून दहा टक्के खुल्या प्रवर्गातील जागा बदल होऊ शकतो अशा प्रकारची टीप टाकली असता जाहिरात देण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी एकतीस जानेवारीपासून म्हणजे फेब्रुवारीपासून ज्या जाहिराती आपणाला पाहायला मिळणार आहेत त्या या टीपसह पाहायला मिळतील. म्हणजेच पुढच्या ओपनच्या म्हणजे खुल्या गटातील दहा टक्के जागावरती या दहा टक्के आरक्षणाचा प्रभाव होऊ शकतो. त्यामुळे त्या जागेमध्ये बदल होणार आहे. त्यामुळे आता भरती प्रक्रियेतील हा सर्वात मोठा अडसर होता, तो अडसर दूर झालेला आहे. त्यामुळे आत्ता आपणाला लवकरच या विभागामार्फत विविध मेगा भरतीच्या जाहिराती पाहायला मिळतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.